नमस्कार मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि 10 लाखांच्या वर मी रुग्णांना तपासलेलं आहे. तर मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे अशी येतात की डॉक्टर साहेब, की मी फक्त टच केलं किंवा मी माझ्या पार्टनरच्या जवळ गेलो तरी माझं इजॅक्युलेशन होऊन जातं. याला आम्ही म्हणतो म्हणजे अर्ली इजॅक्युलेशन किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आणि खूपच कॉमन आहे. केव्हा केव्हा ही समस्या आपल्या म्हणजे दोघांच्या रिलेशनमध्ये दुरावा निर्माण करतं आणि डिवोर्सपर्यंत पण घेऊन जाऊ शकतं. तर याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे की याचे कारणं काय आहेत, याच्यावर उपचार काय आहेत. तर खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून रोजचे तुम्हाला 2 व्हिडिओ मिळत राहतील. तर मित्रांनो, early ejaculation, premature ejaculation within a span of 2 month and 2 minute, 3 minute आपण समजू शकतो. पण बरीच रुग्ण माझ्याकडे असे येतात की फक्त योनी मार्गाला टच केला किंवा इथली त्यांना फक्त ही जे खालची जे गरमी असते ही गरमीचा थोडं टच झाला तरी त्यांना इजॅक्युलेशन होऊन जातं. याचं नेमकं कारण काय असतं की या रुग्णांमध्ये अँझायटी, डिप्रेशनसारखे इतके भयंकर आजार असतात की त्यांना इतकी अँझायटी येऊन जाते की आपण आपल्या पार्टनरला सुख देऊ शकतो का नाही किंवा आपला पार्टनर आपल्यापासून सॅटिस्फाईड राहणार का नाही हे विचार करून करून त्यांचं हार्मोनल लेवल आणि आपल्या पार्टनरच्या किंवा आपल्या सेक्च्युअल लाईफबद्दल विचार करून करून किंवा सेक्च्युअल ॲक्टबद्दल विचार करून करून आपले हार्मोनल लेवल जी इतकी पीकवर वाढवून ठेवतात की जेव्हा केव्हा ते इंटरकोर्स करायचा प्रयत्न करतात की जस्ट टच करतानाच त्यांचे इजॅक्युलेशन होऊन जातं. याला म्हणतो आम्ही हायपर सेन्सिटिव्ह पेनिस किंवा हायपर सेन्सिटिव्ह नेचर पण असू शकतो. जर आमच्या एक्झामिनेशन नंतर आणि त्याची पूर्ण इन डेप्थ हिस्ट्री घेतल्यानंतर जेव्हा आम्हाला असं समजलं की याचं नेचरच थोडं हायपर सेन्सिटिव्ह आहे, तर आम्ही त्यांना थोडंसं मानसिक गोळ्या देतो, जसं आम्ही पॅरॉक्झिटिन देतो किंवा डॅपॉक्झिटिन देतो. त्याचा सहारा घेऊन कुठं कुठं त्याच्या मनातली अँझायटी, डिप्रेशन कमी करून या डिले इजॅक्युलेशनसाठी आम्ही त्यांना मदत करतो. आणि खूपच हायपर सेन्सिटिव्ह जर पेनिस असेल तर त्यासाठी आम्ही डिले स्प्रे किंवा ऑइंटमेंट देतो. ह्या जो दोन गोष्टींचा जर वापर केला तर ही सिच्युएशन तुमच्यावर येऊ शकत नाही. पण कुठं ना कुठं जर तुम्ही माझ्या क्लिनिकला लवकर नाही आलात आणि तुमच्या डोक्यामध्ये परफॉर्मन्स अँझायटी जर तुम्ही घेऊन बसलात तर खरोखर त्या परफॉर्मन्स अँझायटीवर ट्रीटमेंट करणं मला खूप डिफिकल्ट होऊन जातं, मग त्याला वेळ पण जातो. पण तुम्ही नेमकं काय करता की एखाद्या डॉक्टरकडे आराम नाही पडला तर इमिजिएट तुम्ही दुसऱ्या महिन्यात दुसरा डॉक्टर शोधता आणि त्याच्यामध्ये तुमचा वेळ जातो. तर असं न करता प्रॉपरली एका डॉक्टरांकडून प्रॉपर तुम्ही चांगली प्रॉपर हिस्ट्री दिली आणि तुमचं जर कारण आम्ही जर शोधलं तर याच्यावर उपचार करणं खूप शक्य आहे. चांगले ट्रीटमेंट उपचार उपलब्ध आहेत. काही अँटीसायकोटिक मेडिसिन्स आहेत, काही नम करणारी, तुमच्या पेनिसला नम करणारी किंवा सेन्सिटिव्हिटी कमी करणारी ऑइंटमेंट आणि डिले स्प्रे आहेत. याचा वापर करून ह्या समस्यापासून आपण मुक्तता मिळू शकता. धन्यवाद मित्रांनो.